मित्रांनो, पालखीपाशी आलेलो आहे. किती गर्दी बघा नुसतं साईडला भेट. मित्रांनो, लय गर्दी आहे ह्या वर्षी. तर तुम्ही पाहू शकता, पालखी आपल्या इथं फलटण येथे आजच्या दिवस मुक्काम आहे. तर गर्दी बघा तुम्ही नुसतं, तर भयंकर गर्दी आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊ आता बघू. संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी मित्रांनो बघा फलटण येथे आता आज आहे. बेटा, इथं उभा राहा. इथं उभा राहा एक मिनिट. काय इथं उभा राहा एक मिनिट. आपल्याला असा आडवा काढायचा आहे फक्त. इकडे बघ, इकडे बघ. मित्रांनो बघा. संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी मित्रांनो फलटण येथे आज मुक्काम आहे. तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे बघायला नुसते.
करून बघवायचं.
एचडीत नाही, एचडीत नाही काढलं रथ. मित्रांनो बघा.
4K 60 FPS.
मित्रांनो, रथ बघा किती गर्दी आहे तिथं पाया पडायला. तर पाहू शकता, आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे आता. मित्रांनो बघा, पाठीमागे रथ आहे आपल्या आणि आपले सगळे मित्र आहेत. आता आलेलो आहे आम्ही पालखीला. तर आम्ही दर्शन बिर्शन सगळं घेतलं. चला. मित्रांनो, इथं गाड्या लावल्यात आमच्या आणि आम्ही चाललेलो आहे कुल्फी खायला, कारण की घरी जेवण केल्यामुळे आम्ही काय तर जेवणार नाही. आता कुल्फी खाणार आहे आणि आम्ही जाणार आहे घरी. तर चला मित्रांनो, गर्दी बघा कसली आहे आज. पालखी असल्यामुळे फलटण येथे गर्दी खूप आहे. तर आता चाललेलो आहे आम्ही. मित्रांनो, आता कुल्फी घेऊ आपण इथं आणि डायरेक्ट आपण जाऊ आता घरी. तर मित्रांनो, आता घेतलेलं आहे कुल्फी. किती की आहे इथं कुठेतरी घ्यायची. तर चला मित्रांनो, आता कुल्फी खाऊ आपण आणि डायरेक्ट जाऊ आता घरी. फायनली मित्रांनो, चला आता का आपण चाललेलो आहे घरी. कुल्फी बिल्फी खाल्लेली आहे. तर आता सर्वजण इथं थांबलेले आहेत तर गाडीपाशी. आता जाणार आहे आम्ही डायरेक्ट आता घरी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.